अपने गली में कुत्ता भी शेर हो जाता. या वर्षी आपल्या तालुक्यावर पावसाची कृपा झाली. तुझ्या कुठल्याही मातबरला उभा करा, नरखेडमध्ये निवडून आणून दाखव. मी माझं गाव सोडतो, तू तुझं गाव सोड, हिंमत असेल तर. मळ्यावरचं लोणी खाण्याची जी प्रवृत्ती आहे हा नीचपणा आहे. त्यांच्या दुःखामध्ये त्यांचं सांत्वन करण्याच्या ऐवजी, त्या शेतकऱ्याला मदत करण्याच्या ऐवजी त्याच्या दुःखावर मीठ चोळण्याकरता पावसाची कृपा झाली असं वक्तव्य प्रवृत्तीच्या विरोधात मतदान केलं. ही सगळी सव्वा लाख मतदान केलेली जनता म्हणजे बचाव संघर्ष समिती आहे. आम्ही कोण नाही. ह्यांच्या गावामध्ये एकटा गेलो त्यावेळेला हल्ला करण्याचा प्रयत्न झाला. लोकशाहीच्या मार्गाने जायचं नाही आपल्याला, लोकशाहीच्या मार्गाने या लोकशाहीमध्ये यांना पराभव करायचा, एवढं लक्षात ठेवा. क्या बात है लड्डू. तशी गाडीचा पाठलाग केला केला आणि कारखान्याच्या जवळ आली, गेली माघारी. कोण कुणाला कमी नसतं. तुम्ही फक्त बारा वाड्याचं पाणी पिलाय, Umesh Patil हा बाराशे गावाचं पाणी पिऊन आलेला, एवढं लक्षात ठेवा. माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर सुद्धा ज्या वेळेला ह्यांच्या गावामध्ये एकटा गेलो त्यावेळेला हल्ला करण्याचा प्रयत्न झाला. मी त्याची वाच्यता केली नाही, कारण अशी वाच्यता केल्यानंतर ज्या वेळेला हे अनगरमधून बाहेर पडतील त्यावेळेला बाकीच्या सगळ्या mohol तालुक्यामध्ये, mohol शहरामध्ये, इतर गावामध्ये तिथं आपलेही कार्यकर्ते त्यांच्यावर गुरगुर करतील, आपलेही कार्यकर्ते त्यांच्यावर दादागिरी करायचा प्रयत्न करतील. आपल्याला ठोकशाहीच्या मार्गाने जायचं नाही, आपल्याला लोकशाहीच्या मार्गाने या लोकशाहीमध्ये यांना पराभव करायचा, एवढं लक्षात ठेवा. ठोकशाही तुमच्यापाशी, आम्ही लोकशाहीच्या मार्गाने जाणारी माणसं आहे. अरे स्वतःच्या गावात आल्यानंतर ते म्हणतात ना, म्हण आहे, क्या बात है लड्डू, अपने गली में कुत्ता भी शेर हो जाता है. एखाद्या गावात गाडीवर जाताना बघा, कुत्र माग फास्ट पळत येते गाडीच्या मागं भुकत भुकत, आणि कुठनं माघारी जाते? गावची हद्द आली की माघारी जाते पळून. तशी गाडीचा पाठलाग केला केला आणि कारखान्याच्या जवळ आली, गेली माघारी. अरे काय तुम्ही, अरे तुम्हाला पण नरखेडमध्ये यायचं आहे, तुम्हाला मोहोळमध्ये यायचं आहे, तुम्हाला सावळेश्वरमध्ये यायचं आहे, तुम्हाला नांदगावमध्ये यायचं आहे, तुम्हाला कुरुलमध्ये यायचं आहे, तुम्हाला बेगमपुरात यायचं आहे, तुम्हाला टाकळीत यायचं आहे. तिथं काय आहे तुमचा घंटा?
कोण कुणाला कमी नसतं. तुम्ही फक्त बारा वाड्याचं पाणी पिलाय, Umesh Patil हा बाराशे गावाचं पाणी पिऊन आलेला, एवढं लक्षात ठेवा. म्हणून चार वर्षाच्या कालावधीमध्ये तुमचं पन्नास वर्षाचं साम्राज्य उद्ध्वस्त करण्याची हिंमत दाखवू शकला, एवढं लक्षात ठेवा. अजून तर लय काळ जायचा आहे, त्यामुळं असल्या भंगारनादाला लागू नका. जास्त बोलणार नाही. पुण्यात, मुंबई, आपल्याला सगळीकडे महाराष्ट्रात फिरावं लागतं. त्यामुळं कुणी कवच कुंडल घेऊन जन्माला आलेला नाही, मी बी नाही तुम्ही बी नाही. त्यामुळं लोकशाहीच्या मार्गानं, लोकशाही पद्धतीनं लढाई करा, हिंमत असेल तर. याला पळपुटेपणा म्हणतात. एकटा माणूस बघून त्याच्यावर दगड मारणं, याला पळपुटेपणा म्हणतात. अरे हिंमत असेल तर स्वतः या पुढं. उमेश पाटलाचं आजही चॅलेंज आहे. तुम्ही तुमचा अनगर सोडा, Umesh Patil जे आहे ते नरखेड सोडायला तयार आहे. कुठल्या गटाचं लढायचं सांगा. कुरुलमध्ये लढायचं का पेनूरमध्ये का आष्टीमध्ये? तीन गट ओपन आहेत, कुठल्या गटात लढायचं सांगा. उमेश पाटलाचं आजही चॅलेंज आहे. तुम्ही तुमचा अनगर सोडा, Umesh Patil जे आहे ते नरखेड सोडायला तयार आहे. कुठल्या गटाचं लढायचं सांगा. कुरुलमध्ये लढायचं का पेनूरमध्ये का आष्टीमध्ये? तीन गट ओपन आहेत, कुठल्या गटात लढायचं सांगा. Umesh Patil तुमच्या एवढा मातबर नाही, तुमच्यासारखा कारखानदार नाही, तुमच्यावरचा माझा बाप कुठला आमदार नाही, खासदार नाही, ना मंत्री नाही, ना आम्हाला कुठला दर्जा आहे. तरी सुद्धा आमच्यामध्ये हिंमत आहे. तुमच्यात जर हिंमत असेल, एवढा प्रचंड हजारो कोटी रुपयाचा पैसा, एवढा मोठा कारखाना, एवढा मोठा बंगला, एवढा लोकनेत्याचं मोठं नाव, गावाचं सगळं अख्खं तुम्ही परमनंट आमदार, तर हिंमत असेल माझ्या विरोधामध्ये माझ्या विरोधामध्ये लढून दाखवा. मी कुरुलमध्ये लढायला तयार आहे, पेनूरमध्ये आमचा चरण लढणार आहे, आष्टीमध्ये आमचे विजयराज दादा लढतील, बरोबर आहे. नरखेडमध्ये मी करायचं ते करा, उभं कोणाला उभा करायचं ते करेल. हे म्हणलं होतं नरखेडमध्ये एखाद्या खुरपायला जाणाऱ्या बाईकडून ह्याचा पाडतो का नाही बघ म्हणला होता.
आता येऊन दाखव नरखेडला. मी स्वतः नाही उभा राहत नरखेडमध्ये. तुझ्या कुठल्याही मातबरला उभा करा, नरखेडमध्ये निवडून आणून दाखव. मी माझं गाव सोडतो, तू तुझं गाव सोड, हिंमत असेल तर. mohol तालुक्याचा अनिर्भिक्त सम्राट स्वतःला म्हणून घेतो होता ना, मग तालुक्याचा नेता होता का तुझ्या गल्लीतला नेता होता हे तालुक्याला तेव्हा कळेल. जेवढा आहे ना तेवढा पैसा ओतून बघून बघ. जर माझा पराभव झाला तर या mohol तालुक्याचं राजकारण सोडून दे, जिल्ह्याचं राजकारण सोडून दे. हिंमत असेल तर लढायची हिंमत दाखव, बघूया हिंमत आहे. आम्हाला पराभवाची भीती नाही. आम्ही या mohol तालुक्याला दहशतीतून मुक्त करण्याच्या करता, या तालुक्याला स्वातंत्र्य देण्याच्या करता ही लढाई आम्ही लढत होतो. त्यामुळे या लढाईमध्ये आम्ही शहीद होण्याची सुद्धा तयारी दाखवलेली होती. विजयराज डोंगरे असतील, रमेश बारसकर असतील, आमचा सचिन जाधव असतील, आमच्या मोहोळचे दीपक गायकवाड असतील, ह्या सगळ्यांनी अतिशय ताकदीनं, संजय अण्णा क्षीरसागर देखील, आमच्या सोनटक्के सारखे अनेक अनेक कार्यकर्ते जे आहेत, उत्पन्न प्रचंड वाढेल म्हणून त्यांनी एक वाक्य वापरलं, ज्याचा उल्लेख आमच्या रमेश बारसकरांनी केला. या वर्षी आपल्या तालुक्यावर पावसाची कृपा झाली. अरे लाज वाटली पाहिजे या लोकांना. मळ्यावरचं लोणी खाण्याची जी प्रवृत्ती आहे, हा नीचपणा आहे, हा हलकटपणा आहे, हा निष्ठुरपणा आहे. शेतकऱ्याच्या औलाद म्हणता स्वतःला, त्या शेतकऱ्यांनी पिकवलेल्या ऊसाच्या जीवावर तुमचे कारखाने चालतात. त्या शेतकऱ्याने पिकवलेल्या ऊसाच्या जीवावर तुम्ही पन्नास पन्नास कोटीचं चेअरमन हाऊस बांधता. ही जी आयुषारामची चाललेली हजारो कोटी रुपयाची प्रॉपर्टी, हजारो कोटी रुपयाची जी मालमत्ता तुम्ही उभा केलेली आहे आणि या तालुक्यावर अनेक वर्ष जे राज्य केलेलं आहे, त्या शेतकऱ्यांनी कष्टाने आणि घामाने पिकवलेल्या ऊसाच्या जीवावर तुम्ही केलेला आहे. आणि आज mohol तालुक्यातला शेतकरी देशोधडीला लागलेला असताना, अनेकांचे संसार उघड्यावर पडलेले असताना, डोळ्या देखत घरदार वाहून गेलेले असताना, जनावर वाहून गेलेले असताना, त्यांच्या दुःखामध्ये त्यांचं सांत्वन करण्याच्या ऐवजी, त्या शेतकऱ्याला मदत करण्याच्या ऐवजी त्याच्या दुःखावर मीठ चोळण्याकरता पावसाची कृपा झाली असं वक्तव्य करतात.
या mohol तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी त्याच्या या वक्तव्यामुळे त्याचा बदला घेतला पाहिजे. अशा शेतकरी विरोधी विचाराच्या, अशा धंदेवाईक मानसिकतेच्या विचाराचा पराभव केला पाहिजे. हा धंदेवाईक विचार आहे रमेश बारसकर यांना. शेतकऱ्याच्या जीवावर धंदा करायचा. धंदा कशाचा धंदा? कारखानदारीचा धंदा, साखरेचा धंदा, दारूचा धंदा. हा धंदा त्यांना मोठा करायचा. पाऊस किती झाला तरी उसाला काय होत नाही सगळ्याला माहित आहे. तरी सुद्धा नदीच्या कडेला, पुराच्या कडेला, पुरामुळं अनेक ऊस उत्पादक शेतकऱ्यांचा ऊस हा इतका पाण्याखाली गेला की त्या ऊसाचं सुद्धा प्रचंड मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं. अरे ऊसाची मुळी वाढायची थांबली, पाण्यात ऊस असलेला वरून वाळायला सुरुवात झाली, त्याला मुळीला वाढच नाही, त्या मुळ्यांना श्वास घ्यायला जागाच नाही, सगळा चिखल झाला. ऊस सुद्धा उभ्यानं त्या ठिकाणी आडवा पडायला सुरू झाला. अरे त्या बोपले भागात जाऊन बघा, त्या माझ्या बोपल्यामध्ये अख्खा आडवा ऊस झोपला. तुम्ही त्या एनकीमध्ये जाऊन बघा, ऊसामध्ये गेल्यानंतर कमरे एवढा माणूस चिखलात रुतत होता, एवढं पाणी त्या ऊसामध्ये होतं. त्या शिरापूरमध्ये जाऊन बघा, केळीची अख्खी बाग, बारा फुटाचं झाड, अख्खच्या अख्खं बारा फुटाचं झाड हे पाण्याखाली बुडालेलं होतं, फक्त पानावर दिसत होती.